आपल्या गावामध्ये अनेक वर्षापूर्वी कदाचित ते आपल्याला माहीत पण नसेल, इथं बसलेल्या काही मंडळींना माहीत असेल की संगीतरत्न मास्टर दत्ता महाडिक पुणेकर हे आपल्या गावामध्ये आले. ते पहिले पारगावला राहायचे. आपल्या गावचे जी काही जुनी जाणती मंडळी आहेत त्यांनी त्यांच्या सौभाग्यवती राधाबाई महाडिक यांना ते मंगरूळमध्ये घेऊन आले. त्यांना जी जागा दोन जागी या ठिकाणी घेऊन दिली, ते आपल्या गावामध्ये रहिवासी म्हणून या ठिकाणी राहू लागले. हा फार जुना काळ आहे, या जुन्या काळाचा हा इतिहास आहे. आता ह्या नवीन पोरांना माहीत नाही, परंतु जी माझ्यापेक्षा जास्त वयाची किंवा माझ्या वयाची जी मंडळी आहेत त्या सर्व मंडळींना माहीत आहे. कार्यक्रमाच्या निमित्ताने मंगरूळ गावच्या सन्मान्य उपसरपंच मनीषाताई खिलारे आपण उपस्थित झालात, आपले सहर्ष स्वागत. की आपल्या गावामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये हनुमान जयंती उत्सव साजरा व्हायचा. तो इतका मोठा असायचा की त्याला यात्रेचं स्वरूप या ठिकाणी असायचं आणि त्याचं कारण फक्त राधाबाई महाडिक हे एकमेव कारण होतं. मग वेगवेगळी नाटकं व्हायची आणि बैलगाडीमध्ये मिरवणूक व्हायची. म्हणजे असे मोठे मोठे कार्यक्रम हनुमान जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी व्हायचे. कार्यक्रमाच्या निमित्ताने साई गणेश पतसंस्थेचे चेअरमन सन्माननीय निलेश लामखडे आपण उपस्थित आहात, आपले सहर्ष स्वागत. डॉक्टर साहेबांना तो प्रसंग तुम्हाला आठवत नसेल की एकदा हनुमान जयंतीमध्ये मार्तंड रसाळ हे बैलगाडी बसले होते आणि मिरवणूक झाली आणि त्या मिरवणुकीमध्ये ती बैल वगैरे उधळली होती आणि बऱ्याच लोकांना लागलं पण होतं. आणि पुढं तो हनुमान जयंतीचा उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा व्हायचा, परंतु बाई गेल्यानंतर तो उत्सव त्या ठिकाणी थांबला गेला. फक्त आपण एक देवाचा उत्सव म्हणून या ठिकाणी साजरा करतो. असे काही अनेक प्रसंग आहेत. तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष भरत भोजने, ज्ञानेश्वर नवगिरे आपण उपस्थित झाला. त्याचप्रमाणे संगीतरत्न मास्टर दत्ता महाडिक पुणेकर यांना महाराष्ट्र शासनाचा पहिला पुरस्कार या ठिकाणी मिळाला. लहान होतो आम्ही, आपलं छोटं मंदिर होतं, परंतु मला आवर्जून असं ती गोष्ट आठवते की पिराची यात्रा होती आणि बाळूकाकांजवळ एक ती एक नंबरची का दोन नंबरची गाडी होती. आपल्या गावची त्यावेळची मंडळी साखरांना असतील, रामदास शेठ असतील, किसन पाटील असतील, ही सर्व मंडळी जुनी मंडळी त्या गाडीमध्ये पारगावला गेली. दुपारची चारची वेळ होती. असंच मारुती मंदिरामध्ये त्यांना काही दिवसापूर्वी पुरस्कार मिळाला होता आणि अण्णांना घेऊन आले. काय झाले बरोबर बरोबर आहे नाही, पारगाववरून ते घेऊन आले आणि इथं त्यावेळेस त्यांचा अण्णांचा सत्कार या ठिकाणी केला. म्हणजे अण्णांना ज्या वेळेला पुरस्कार भेटला त्यावेळेला अण्णांचा देखील सत्कार ग्रामस्थांच्या वतीने याच ठिकाणी करण्यात आला होता. आणि आज तोच योगायोग या ठिकाणी घडला की त्यांचे धाकटे चिरंजीव यांना बालगंधर्व परिवाराचा दोन हजार पंचवीसचा पुरस्कार या ठिकाणी कालच या ठिकाणी मिळाला. सन्माननीय पप्पूजी कोयमाले असतील, विक्रम लामखडे असतील, ही सर्व मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्ताने पंकज लामखडे आपण हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. अशा या प्रसंगातून या ठिकाणी अनेक वर्षे अण्णा गेल्यानंतर देखील मग विनोद महाडिक असेल, सुहास महाडिक असेल, संजय महाडिक असेल किंवा त्यांचे बाकीचे सर्व जे काही कुटुंबीय आहेत, संपत लामखडे आपण देखील या ठिकाणी उपस्थित झाला. या कुटुंबियांनी त्यांचा जो पारंपरिक तमाशा फड आहे हा तमाशा फड पुढे चालवण्यासाठी निकराचे या ठिकाणी संघर्षाचे प्रयत्न केले. बऱ्याच वेळेला ग्रामस्थ असतील किंवा गावातील काही मंडळी असतील, मग यामध्ये आवर्जून नाव घ्यावं लागेल ते सन्माननीय निलेश लामखडे हे आजही या कार्यक्रम होण्यासाठी प्रामुख्याने मदतीचा हात त्यांचा नेहमी या ठिकाणी असतो. बरीचशी मंडळी वेगवेगळ्या रूपाने या ठिकाणी सहकार्य करत असतात. आपल्या गावातील संस्थेने देखील त्यांना वेळोवेळी या ठिकाणी दोन्ही संस्थेने वेळोवेळी कर्ज पुरवठा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. कारण तमाशा क्षेत्र आता फार अवघड झालेला आहे. कारण आता तीन वर्षापासून मी अत्यंत जवळून या ठिकाणी पाहतो की राहुलजी आता कोरोना काळापासून फार बिकट परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आणि कोरोना काळामध्ये अक्षरशः खूप हालाकीचे दिवस महाराष्ट्रातील तमाशा कलावंतांनी काढले, तमाशा फडमालकांनी काढले. थोडासा मदतीचा हात नाही म्हटलं तरी सरकारने दिला आणि अशा परिस्थितीमध्ये तमाशा कला क्षेत्र टिकल की नाही अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. आणि गावोगावी हिंडत असताना जसं तुम्ही चित्रपटामध्ये काम करता, परंतु तमाशा ही जिवंत रंगणी मराठी लोककला आहे की ती प्रेक्षकांच्या समोर सादर करावी लागते. आणि पिक्चरमध्ये काम करणं आणि तमाशामध्ये काम करणं यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. कारण प्रेक्षकांना त्रास तुम्हाला काही होत नाही, परंतु तमाशा कलावंतांना खूप त्रास होतो. या वर्षी सीजन करत असताना आम्हाला असं एक गाव भेटलं, एक गाणं चालू असताना चार वेळा तमाशा बंद पाडला. तर काय सांगायचं, किती वेळा त्यांना सांगायचं, परंतु अशा गोष्टींना सामोरे जावं लागतं. हा एक तमाशाशी एकरूप कार्यक्रम असल्यामुळं मी या ठिकाणी ही गोष्ट सांगू शकतो. आणि अशा परिस्थितीमध्ये देखील तमाशा फड महाराष्ट्रामध्ये चालवणं फार अवघड झालेलं आहे. परंतु या कुटुंबावरती म्हणा किंवा या तमाशा फडावरती म्हणा अजूनही दत्ता महाडिक यांची कृपा आहे. कारण असे काही उदाहरणं आहेत की कुठलाही कलाकार त्या स्टेजवरती गेला की तो एकदम चमकून निघतो. आम्ही यावर्षी त्रेचाळीस कार्यक्रम केले आणि भोशाला चव्वेचाळीसावा कार्यक्रम केला. त्यावेळेला आपली पार्टी बंद केली आणि दुसरी पार्टी नेली, परंतु तिथे देखील अतिशय चांगला कार्यक्रम झाला. म्हणजे ही दत्ता महाडिकची छाया आहे. कार्यक्रमाच्या निमित्ताने पारगाववरून खास दिलीप पाटील या ठिकाणी उपस्थित झाले. आमच्या बरोबर बालगंधर्वमध्ये काल जे पुरस्कार स्वीकारण्यासाठी होते ते वसंतराव भोजने उपस्थित झाले. सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि ह्या आणीबाणीच्या काळामध्ये बऱ्याचशा मंडळींनी फड चालवला. मग चाचकर मॅनेजर असतील, अशोक काटे असतील, एक गरुडकर होते, परंतु आम्ही कुटुंब सगळे एकत्र बसून संजयला सांगितलं, बाबा आता हे सान्या दुधाने चालवण्यापेक्षा हे तुम्हालाच कुठेतरी पुढे न्यायचे. आणि त्यावेळेला थोडंसं विनोदने देखील सहकार्य त्यांच्या संस्थेच्या मार्फत त्यांनी पण केलं. पारगावचे मंडळी या ठिकाणी दिलीप पाटील आले, त्यांचे नेहमी वेळोवेळी सहकार्य असतं. गावातील सर्व मंडळींनी सहकार्य केलं. आणि एक पाच वर्षापासून हा फड संजय महाडिक, सुहास महाडिक आणि विनोद महाडिक ही तिन्ही मंडळी या ठिकाणी चालत असतात. अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा फड चाललेला आपल्याला देखील या ठिकाणी दिसतो आहे. तमाशा क्षेत्रामध्ये ज्या नामवंत पार्ट्या आहेत की ज्यांच्या सुपाऱ्या चाळीस पेक्षा जास्त होतात, त्याच्यामध्ये आपला नंबर विनोदा या ठिकाणी गेलेला आहे. म्हणजे आपण तो कार्यक्रम होण्यासाठी किंवा कार्यक्रम देखील चांगला होण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य या ठिकाणी लाभतं. आता मी तमाशा क्षेत्राविषयी किती बोललो तर त्या ठिकाणी कमीच होईल, परंतु मी या ठिकाणी अधिकचं न बोलता आपण काही या कार्यक्रमाविषयी मनोगत व्यक्त करू. आणि
आज मला अत्यंत मनापासून आनंद झालेला आहे, कारण महाडिक मामाचं नाव त्यांच्या पश्चात सुहास, संजय, विनोद यांनी यशस्वीपणे आतापर्यंत चालवलेलं आहे. आणि संजूला संगीत क्षेत्रातील जगजेते आणि जागतिक कीर्तीचे बालगंधर्व यांचा पुरस्कार भेटला. हा एक फार मोठा मानाचा तुरा हा गावामध्ये रोवला गेलेला आहे. संजूबद्दल सांगायचं, विनोदबद्दल सांगायचं, सुहासबद्दल सांगायचं झालं तर अत्यंत माझ्या जिव्हाळ्याचे आणि माझ्यावर संपूर्ण कुटुंबाने जे प्रेम केलं आणि त्या प्रेमाची उतराई अजिबात माझ्याकडून होऊ शकत नाही. पण तरी सुद्धा मी मरेपर्यंत त्यांच्या या प्रेमाला कधीच अंतर देणार नाही. त्यांच्याच हातून माझा विधी होणार आहे आणि माझ्या गावच्या हातूनच माझा या ठिकाणी शेवट होणार आहे. तेव्हा संजूला तो पुरस्कार भेटला त्याबद्दल माझ्यातर्फे त्याला कोटी कोटी धन्यवाद आणि आशीर्वाद. आणि असा पुरस्कार तुला यापुढे मिळत जावा आणि पद्मश्री पुरस्कारापर्यंत तुझी वाटचाल चालावी हेच मारुतीच्या समोर आणि चरणी मी प्रार्थना करून तुला यापुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
अभिमानास्पद अशा पद्धतीचं जी घटना या ठिकाणी झाली, माननीय वैकुंठवासी दत्ता महाडिक पुणेकर यांचे चिरंजीव, ज्यांनी कलाक्षेत्राला वाहून घेतलं असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, ते संजय दत्ता महाडिक यांना बालगंधर्व पुरस्कार प्राप्त झाला आणि तो त्यांना काल त्या ठिकाणी देण्यात आला. त्या निमित्तानं हा जो सत्कार आयोजित केलेला आहे हा मंगरूळ ग्रा-, ग्रामस्थांनी आयोजित केलेला आहे. तसं बघितलं तर मला दत्तानं काल सांगितलं संजय महाडिक यांनी, पण जाताना किंवा माझा थोडासा व्याप वेगळा होता. मी आता सुद्धा दत्ताला सांगितलं होतं की स-, शक्यतो मनीषाला सांग आणि मी जर आलो वेळेत तर मी त्या ठिकाणी येईल. आज या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आपले सगळ्यांचेच सगळ्यांना अभिमान वाटावा की आपण नेहमी नाव घेतो वैकुंठवासी बापूसाहेब लामखडे, त्यानंतर महाडिकांना, आणि खरं बघितले तर आज कलाक्षेत्रामध्ये एक तारा म्हणून उद्या अतिशय झळाळता तारा, मग त्यामध्ये त्याचं स्थान नेमका प्रशांत आमलेचा असेल की मकरंद अनासपुरे यांचा असेल, परंतु मंगरूळ गावाचं कलाक्षेत्रामध्ये भविष्य असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही ते आदरणीय राहुलजी लामखडे आणि ज्यांना हा पुरस्कार मिळाला ते संजय महाडिक पुणेकर, या ठिकाणी उपस्थित कांताबाई महाडिक, सगळं महाडिक परिवार आणि या ठिकाणी सत्कारासाठी जमलेले सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनी. खरं बघितलं तर त्या दिवशी व्हॉट्सअपला जी बातमी आली आणि त्या बातमीच्या निमित्तानं संजय महाडिक यांना बालगंधर्व पुरस्कार मिळाला हे समजलं, त्याचवेळी मनाला खूप आनंद झाला. कारण आज आपण सगळ्यांनीच या ठिकाणी उल्लेख केला की ज्या कलेमध्ये खरी लोककला किंवा जिवंत कला ज्याला आपण म्हणतो, आज चित्रपट क्षेत्र असेल युट्यूबच्या माध्यमातून तसं बघितलं तर तमाशाचं हे कमी झालं, परंतु जिवंत कला, जिवंत लेखणी जशी काळेदाजींची अनुभवली आपण सगळ्यांनी, तशी जिवंत कला आज अण्णांच्या पाठीमागं संजय महाडिक यांनी जिवंत ठेवली आणि त्याचंच फळ म्हणून त्यांना या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम केल्याबद्दल गुणगौरव म्हणून त्यांना बालगंधर्व पुरस्कार त्या निमित्तानं देण्यात आला. तसं बघितलं तर मी घरी असताना सचिन भोजने यांनी केलेलं बालगंधर्व नेमके कोण किंवा त्यांची जी त्यांनी परिभाषा त्या ठिकाणी मांडली, त्याची व्याख्या त्यांनी त्या ठिकाणी मांडली. बालगंधर्व हे अशा पद्धतीचा एक कलाकार होऊन गेला की ज्यानं स्त्री पात्र तर केलंच, परंतु सगळे या कले कला क्षेत्रातील सगळे जे गुणगौरवाचे जे पुरस्कार किंवा हे आहेत ते बालगंधर्वांना त्या काळामध्ये मिळाले. नुसती कला त्यांनी जपली नाही तर त्या निमित्ताने माणुसकी असेल किंवा या सगळ्या गोष्टींचा त्यांचं चरित्र हे खूप मोठं आहे. आपल्याला तेवढ्या खोलापर्यंत या ठिकाणी जायचं नाही, परंतु संजय महाडिक यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने त्या क्षेत्रामध्ये काम केलं. आज आपल्याला तमाशा कला किती सगळ्यांना माहित आहे किंवा कोणत्या काळातली त्या ठिकाणी माहित आहे हे माहित नाही, आता माझं वय साधारण पंचावन्न छप्पन्न वर्षाचं आहे. मी महाडिक अण्णांना जवळून बघितले. दिलीपराव, आपण जो जुना तमाशा आहे तो जुना तमाशा अनुभवलेली आपण काही मंडळी त्यातली म्हणजे आपण साक्षीदार आहोत. कारण नंतर तमाशाचं स्वरूप बदललं, स्वरूप बदललं म्हणजे त्यात एक वेगळ्या पद्धतीचा विभत्सपणा आला असं मी त्या निमित्तानं म्हणेन. खेदाने म्हणावं लागते. माझ्या आधी कोणतरी बोलताना सांगितलं की तमाशा कला ही एक वेगळ्या दिशेनं चालली आज, परंतु त्याला तमाशा कलावंत असतील किंवा तमाशा फड मालकांचाही काही विलाज नाही. कारण ही कलेची मागणी कोणाची आहे? प्रेक्षकांची. आणि प्रेक्षकांना जे पाहिजे ते जर समजा त्यांनी दिलं नाही तर तो फड कशा पद्धतीनं त्याचं मूल्यमापन होतं हे आज आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतं. परंतु आज सुद्धा काही त्याच्यामध्ये कला याचा अर्थ सगळीच ऱ्हास पावली अशा पद्धतीनं होत नाही. गणगळवण असेल, सवाल जवाब असतील किंवा अगदी नांदीपासून जी एक वेगळ्या पद्धतीची उर्मी वगाच्या निमित्तानं नांदी म्हणायला सुरुवात झाली की काळे नांदी आम्हाला आजही आठवते की एकदा नांदीच्या याच्यामध्ये प्रेक्षक शिरला तर त्याला वगनाट्याचा अर्धा सारांश त्या ठिकाणी अनुभवायला मिळायचा. आणि त्या याच्यामध्ये मग सगळंच सगळा प्रेक्षक वर्ग खरं तर वगनाट्य कोणतं आहे या गोष्टीवर तमाशाला जायचा. आज पारेगावकरांनी एक गोष्ट त्या आज या वर्षी चांगली केली, त्यांनी पहिलं वगनाट्य ठेवलं. आणि ही खरं तर काळाची गरज आहे. कारण तुम्हाला धांगड धिंग्यामध्ये नेमकं काय मिळतंय? धांगड धिंग्यात फक्त तमाशा बंद करायचं कळत, बरोबर ना? खरी कला ही नांदी त्या किंवा त्यानंतरच्या वगनाट्यामध्ये असते. तुम्हाला सामाजिक भान कसलं जपलं पाहिजे किंवा त्या वगनाट्यामधून काय संदेश दिला जातो हे राहुलजी खरंच या प्रेक्षकांना त्याची किती कितपत आपलं तर म्हणजे मी या निमित्ताने गावात आज आपले बोलतोय, परंतु जबाबदारीने बोलतोय, याचं भान सगळ्या मंडळींनी ठेवलं पाहिजे. आपण तमाशा ठेवायचा का इथपासून आपण विचार केला पाहिजे. जर तो तुम्हाला तासभर त्यांची कला बघायची नाही तर तुमची ती नेमकी गुणवत्ता कशा, प्रेक्षकांची गुणवत्ता कशात मोजायची हा खरं तर तो याचा भाग आहे. परंतु या गोष्टी वेगळ्या वेळी त्या बोलल्या पाहिजेत. आज काही हे बोलण्याचं काही कारण नाही, परंतु या गोष्टीचा सुद्धा विचार, कारण तुम्ही संजू ज्यावेळी कलेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र फिरता तुम्हालाही माहिती आहे की कोणत्या भागामध्ये हे स्वरूप विभत्सपणा, तमाशातला विभत्सपणा वाढावा याच्या करता जे काम करणारे मंडळी आहेत ते हा तमाशा मोडतात की काय, अशा पद्धतीची परिस्थिती आज आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळते. एखादी नृत्यांगना कशा पद्धतीनं नाच करते आणि त्या याच्यावर तुम्ही जर तुमच्यामध्ये नेमकी कलेचं गुण जोपासणं किंवा त्याला प्रोत्साहन देण्याचं कुठलंही सामर्थ्य त्या प्रेक्षकामध्ये नाही असं त्या ठिकाणी म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. अनेक भागामध्ये तुम्हाला फड घेऊन जाताना सुद्धा काळजी वाटते की आज आपला तमाशा पूर्ण होईल की नाही. त्यात मंगरूळचं नाव अगदी वरच्या क्रमांकावर पोहोचले असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. मी नेमकं काय म्हणतोय ते बघा आणि नंतर टाळ्या वाजवा.
की आपलं गाव त्या क्रमांकावर पोहोचलंय की जिथं तमाशा कलेची किती जाण आहे हे आणि ते प्रेक्षक किती आहेत हे बघण्याची खरं तर गरज आहे. तुम्ही टाळा वाजवला, वेळा वेळाने तर तुम्ही उलटा अर्थ काढला असेल. कलाकार आपल्या तिथं कलाकार खूप मोठे झाले, दत्ता महाडिकांना किंवा यांचं नाव घेण्याची आपली पात्रता नाही. संजू सुद्धा त्या मानाने खूप मोठा आहे, परंतु प्रेक्षक वर्ग मात्र कोणत्या दिशेने चाललाय याचा विचार करण्याची गरज आहे. यावर्षी पहिल्यांदा ती मिटिंग होईल, तमाशा उधळणाऱ्यांना ती जबाबदारी जर घेता आली तर तमाशा ठेवायचा, अन्यथा तमाशा या पुढच्या काळामध्ये बंद होईल. कारण परिस्थिती अशी, आपण किती किती कलेला प्रोत्साहन द्यायचं म्हटलं तरी करमणुकीचं एक साधन महिला त्या ठिकाणी येतात, महिलांनी तमाशा बघितलं पाहिजे. ही कला खरं बघितलं तर शेतकरी किंवा पुरुष वर्ग कुठेही जाऊन एखादे समजा थिएटरला जाऊन पिक्चर बघून येईल, परंतु ग्रामीण भागातील महिला त्या ठिकाणी हा हेतूच मुळात तमाशा किंवा लोककलेचा हा आहे की त्या माध्यमातून त्या महिलेची करमणूक त्या दिवशी तरी, कारण आपण कोण बायकांना घेऊन आज फिरत असतो, परंतु पाठीमागच्या काळामध्ये अशी परिस्थिती नव्हती. सहा सहा महिने महिलांना त्या ठिकाणी नारायणगाव काय आळे फाटा काय हे बघायला या काळामध्ये मिळत नव्हतं, परंतु या लोककलेच्या माध्यमातून एक दिवस दोन दिवस ते त्या ठिकाणी होत होतं. आणि आम्ही प्रत्यक्ष बघितले, डॉक्टर तुम्हाला पटणार नाही, चार चार गाव आम्ही सुद्धा पायी अण्णांचा तमाशा असू द्या कोणाचाही असू द्या त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आम्ही त्या ठिकाणी अण्णांचा तमाशा कसा आहे हे आजमावून बघण्याकरता अमन तांबेंचा तमाशा सुद्धा या ठिकाणी आणणारे आम्हीच आहे. म्हणजे त्या काळात त्या कारभाराच्या फळीमध्ये आम्ही होतो हे सांगतोय. परंतु मगाशी मला वाटतं निलेशने सांगितलं की अण्णांचा तमाशा आजही वेगळे पण टिकून आहे. आणि सगळ्यांचीच आता आपण बाहेरच्या राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना तसं बघितलं सगळ्यांशी संबंध येतो. मुळे कंपनी असतील किंवा आविष्कार मुळे किंवा त्यांच्याशी ओळखी आहेत, रघुवीर खेडकर त्यांच्याशी ओळखी आहेत, किंवा आपले जे नाशिकला कोण संभाजीराजे यांच्याशी नेहमी चर्चा होत असताना त्या कलेच्या कलेवर चर्चा होते, परंतु हे आजकाल खूप वेगळ्या दिशेने चाललेले आहे. तमाशा कला किती टिकेल हे कुणी छातीला हात लावून आज सांगू शकेल का? आणि त्याचं कारण हे हा प्रेक्षक वर्ग आहे. खरं बघितलं तर खरी बघा कला बघायला येणारे पंच्याहत्तर टक्के नाही नव्वद टक्के असतात, परंतु उधळायला येणारे मात्र फक्त पाच ते दहाच लोक मोजून असतात. त्यांच्यावर आपण लक्ष ठेवलं किंवा त्यांना एक वेगळ्या वर्गात बसण्याची संधी खूप म्हणजे त्यांचा सन्मान म्हणून आपण ते करूया. आणि या पद्धतीने भविष्य काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही हे केलं, जी कला जोपासली तुमच्या कुटुंबामध्ये आज महाडिकांच्या पंतूंपर्यंत या ठिकाणी उल्लेख झाला, परंतु खरी परिस्थिती आहे की तुमचे चिरंजीव असतील, दर्शन असेल, आकाश असेल किंवा तुमची त्यांचीही पुढची पिढी आज त्या क्षेत्रामध्ये पाहते. मी.
आपण सगळे म्हणतो कलाकाराला कलाकाराची जाण असायला पाहिजे, असते.
कलाकाराला कलेची, कलाकाराला कलाकाराची किंवा गावाला कलाकाराचा आणि कलाकाराला गावाचा अभिमान असतो आणि तो असायलाच पाहिजे. आता तुम्ही मगाशी म्हटलेत की मी चित्रपटामध्ये काम करतो. खरं सांगायचं तर ही चुकीची बातमी आहे. मी चित्रपटामध्ये पाचच टक्के काम करतो, मी नाटकात पंचवीस टक्के काम करतो. म्हणून तमाशा आणि नाटक हे खूप जवळचं आहे. मी लाईव्ह मध्येच काम करणारा कलाकार आहे, मला पूर्ण जाणीव आहे तमाशाची. आणि माझी तिथपर्यंत जाण्याचा जो प्रवास आहे तो या तमाशामुळेच आहे. म्हणजे मला आत्ताही कोणी विचारलं, कुठल्याही कलाकाराने विचारलं, आमची चर्चा चालू असेल, तू या क्षेत्रात कसा आला, तर मी हेच सांगतो की मी लहानपणापासून तमाशा बघितलाय, मी वग बघितलाय. भले आत्ता वग होत नाही, त्याची कारणं वेगळी आहेत, तो व्हायला पाहिजे. ती जाण आपण फक्त म्हणतो की आपल्याला अभिमान असावा, स्वाभिमान असावा, पण तो दिसताना दिसत नाही. आपण सगळेच भाषणात येऊन म्हणतो, पण वगाच्या आधीच आपल्याकडं आपल्या गावातच तमाशा बंद पडलेला असतो. ही खरं तर वाईट गोष्ट आहे. म्हणजे चर्चा करताना अनेक कलाकार, मी जेव्हा सांगतो की मी मंगरूळ पारगाव या गावचा आहे, मी संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर यांच्या गावचा आहे, ते खूप कुतूहलाने विचारतात, मग तुमच्या गावात तमाशा होत असेल, तू खूप तमाशा बघितला असेल. मी सांगतो हो, लहानपणी मी वग बघितले, मी खूप तमाशा, पण आत्ता होतं का, आत्ता होतं का या प्रश्नावर मग जरा हसायला येतं, खरं सांगायचं की नाही सांगायचं, कारण आत्ता परिस्थिती वाईट आहे. पण तरी लोककलेला चांगले दिवस आहेत. आमचे काही मित्र आहेत जे फोक आख्यान, फोकलोक असे खूप चांगले लोककलेचे कार्यक्रम आणि ते शहरामध्ये हाऊसफुल होतात सगळे प्रयोग, त्यामुळे खूप चांगले दिवस आहेत. सर्वप्रथम सुरेशजी काळे यांचे मी अभिनंदन करतो. जेव्हा त्यांना पुरस्कार मिळाला त्यावेळेस मी स्टेटसला मेघराज राजे भोसले ज्यांच्या हस्ते संजय सरांना पण पुरस्कार मिळाला आणि काळे काकांना पण पुरस्कार मिळाला, त्यांच्या स्टेटसला बातमी पाहिली होती, मला त्यावेळेस येता आलं नाही. तुमचंही सर्वप्रथम अभिनंदन, कारण तमाशा असो, नाटक असो, चित्रपट असो, लेखक जास्त महत्वाचा आहे, त्यानंतरच आम्ही आहोत. तुमचंही खूप खूप मनापासून तुम्हाला खूप शुभेच्छा देतो. खूप गोष्टी बोलायच्यात पण ते जास्त वेळ दिला नाही. आणि आपल्या गावामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम करण्याचा हेतू, उद्देश खूप वेळा मी बोलून दाखवलाय, जो आपण करू करायचा आहे. तसंच आता गमतीची भाग सांगा गमतीचा भाग सांगायचा म्हणजे आमचे मित्र आहेत नाशिकचे, दत्ता पाटील आणि सचिन शिंदे, हे दोघं लेखक दिग्दर्शक आहेत. त्यांनी एक नाटक लिहिलंय, जे नाटक आता महाराष्ट्रात गाजतंय. त्या नाटकाचं नाव आहे दगड आणि माती. दगड आणि माती. नाटकाचा विषय फक्त थोडक्यात सांगतो आणि थांबतो. त्याच्यातला जो मेन कलाकार आहे ना, तर तो एका गावातला आहे आणि तो एका कंपनीमध्ये इंटरव्ह्यूला जातो. तिथे त्याला बॉस विचारतो, तू कुठल्या गावातून आला? तो असंच कुठलं तरी काठापूर वगैरे असं गाव सांगतो. ते कुठं आलं तुझं काठापूर? मला माहिती नाही, शोधून दाखव, नकाशावर आहे का दाखव. त्याला नकाशावर पण सापडत नाही. तो बॉस म्हणतो, तुझ्या गावाचा इतिहास काय आहे का?
मग तो घरी येतो आणि आपल्या गावाचा इतिहास शोधायला लागतो. तो शोधतो का आपल्या गावातून बाबा शिवाजी महाराज तरी कधी गेलेत का, आपल्या गावाच्या आजूबाजूने तीनशे किलोमीटर वरून तरी कोणी गेलंय का, त्याला काहीच सापडत नाही. आपल्या गावाचं भाग्य आहे, आपल्या गावाला खूप मोठा इतिहास आहे. संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर असतील, बापूसाहेब वानखडे असतील, असा खूप मोठा इतिहास आपल्या गावाला आहे. पण आपल्याला त्याची जाण आणि किंमत असणं गरजेचं आहे. मी खरं तर काल तिकडे कार्यक्रमाला जाणार होतो, पण गावात होतो, त्यामुळे मी आज पुण्याला गेलो नाही, इथे थांबलो. मला थांबावं असं वाटलं. सुरेश अण्णा नेहमी कौतुक करत असतात, त्यांचाही हात पाठीशी असतो. आणि सर्व महाडिक कुटुंब यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणि आमचे बंधू सन्माननीय संजय शेठ महाडिक यांना जो बालगंधर्व पुरस्कार मिळाला, मी पारगाव आणि मंगरूळ दोन्ही ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं पहिलं स्वागत करतो. खरं तर ज्या वेळेला पुरस्कार जाहीर झाला त्यावेळेला व्हॉट्सअपला आणि फेसबुकला मी बातमी सोडली, पण संजूने मला सांगितलं, अरे अजून आपल्याला हातात पत्र आलेलं नाही, तुम्ही आधीच कशी काय सोडली बातमी? तर म्हणलं नाही, पुरस्कार जाहीर झाला म्हणजे झाला, त्याला काय अपील नाही, ते काही परत मागं घेता येत नाही तो. त्यामुळं मी त्यांचं काय ऐकलं, मी आपलं माझ्या पद्धतीने जिकडं हे करायचं, व्हायरल करायचं त्या ठिकाणी केलं. त्यानंतर मी मला त्यांनी कार्यक्रमाला माझ्याबरोबर चला असं म्हटले होते, परंतु माझ्याकडं बी डी ओ साहेब असल्यामुळं मला त्यांच्याबरोबर जाता आलं नाही. त्यामुळे मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि अधिक तर काही नाही बोलता त्यांना जो पुरस्कार मिळाला आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा सांगतो, दोन्ही गावांच्या वतीने, पारगाव आणि मंगरूळ दोन्ही ग्राम ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
कार्यक्रमाच्या निमित्त.
सर्वप्रथम सर्व ग्रामस्थांचा मी खूप खूप आभारी आहे, कारण तुमच्याच आशीर्वादाने एवढं मोठे मला पुरस्कारच म्हणा किंवा तुमच्या आशीर्वादाने मला ही कला म्हणजे दत्ता महाडिकांची जी कला आहे ती चालवण्याची संधी मला तुमच्या माध्यमातूनच मिळाली. हा पुरस्कार माझा नसून माझ्या गावचं नाव कसं मोठं होईल त्याच्या मागे माझा खूप मोठा हेतू आहे. कारण प्रत्येक जण त्याच्या त्याच्या पद्धतीने आपलं गाव गावचं नाव कसं मोठं होईल त्यामागे माझं बी नाव मोठं होईल, म्हणजे प्रथमतः गावचं नाव मोठं झालं पाहिजे, त्यामागे त्या माणसाचं नाव मोठं झालं पाहिजे, अशी माझी एक भावना आहे. आता राहुल बी त्याला विचारलं कुठलं आहे, ते म्हणतात मंगरूळचं आहे. म्हणजे प-, प्रथमतः गावचं नाव आलं पाहिजे आणि मग राहुलचं आलं पाहिजे. तसं आमच्या आम्हाला बी आमच्या वडिलांची शिकवण किंवा तुमच्या सर्व थोरा मोठ्याची शिकवण आहे की सर्वप्रथम गावचं नाव मोठं झालं म्हणजे त्या कलाकाराचं नाव आपोआप मोठं होतं.
आणि हा जो पुरस्कार मला मिळाला हा सर्व तुमच्या आशीर्वादानेच मला मिळाला. हा पुरस्कार माझ्या नसून माझ्या गावचा पुरस्कार आहे आणि तो मला मिळाला. याला सर्वच मी म्हणजे तुमच्या आशीर्वादामुळेच मी त्या ठिकाणी पोहोचू शकलो. आणि माझ्या हनुमंतरायाची एक माझ्यावर कृपा आहे, कारण माझ्या आईने पहिल्यापासून मारुतरायाची खूप सेवा केली, तसंच दत्त महाराजांची सेवा माझी दुसरी बी आई करते. म्हणजे त्या माझ्या आयांचा, माझ्या वडिलांचा, माझ्या बहिणींचा, माझ्या नातवांचा, म्हणजे माझ्या संपूर्ण कुटुंबाचा माझ्यावर आशीर्वाद आहे आणि त्यांचे आशीर्वाद असेच कायम माझ्यावर राहो आणि या गावचं नाव अजूनही मी मोठं करण्याचा प्रयत्न करीन. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
हर्ष हो वर्षान वर्ष, हर्षान हर्ष हो वर्षान वर्ष, ध्यानातून जाणार नाही आमच्या हो, ध्यानातून जाणार नाही. मंगरूळ गावावानी कधी कुणी होणार नाही, मंगरूळ ग्रामस्थावानी कधी कुणी होणार नाही, मंगरूळ ग्रामस्थावानी कुणी कधी होणार नाही. हर्षान हर्ष हो वर्षान वर्ष, ध्यानातून जाणार नाही आमच्या हो, ध्यानातून जाणार नाही. मंगरूळ ग्रामस्थावानी कधी कुणी होणार नाही, मंगरूळ ग्रामस्थावानी कधी कुणी होणार नाही, मंगरूळ ग्रामस्थावानी कधी कुणी होणार नाही.